नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोन्याचे मंगळसूत्र डिझाईन्स. युनिक स्टाईलचे डेली वेअर करण्यासाठीच्या मंगळसूत्राच्या डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. इथे तुम्हाला लेटेस्ट पॅटर्न्सच्या आणि युनिक स्टाईलच्या अशा मंगळसूत्राचे नवनवीन पॅटर्न्स पाहायला भेटतील. काळ्या मणींची पोत असलेल्या मंगळसूत्राच्या डिझाईनसोबतच सोन्याची चेन असलेल्या मंगळसूत्राचे पॅटर्न्स, त्यासोबतच पेंडंटमध्ये विविध पॅटर्न्स तुम्ही इथे पाहू शकता. अशाच प्रकारची लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो, तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. आपण आपल्या चॅनेलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या दागिन्यांचे लेटेस्ट कलेक्शन, मंगळसूत्र डिझाईन, नेकलेस डिझाईन्स, बांगड्यांच्या डिझाईन्स घेऊन येत असतो. जर तुम्हाला लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन चेक करायचे असेल तर चॅनेलवर जाऊन तुम्ही व्हिडिओज पाहू शकता. अशा टाईपचे युनिक स्टाईलचे मंगळसूत्राचे पॅटर्न्स आजकाल खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अशा टाईपचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.